छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! शिंदे साहेब आगे बढ़ो! नीलमताई आगे बढ़ो!
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना त्याचा भाग म्हणून आम्ही एक सन्मान यात्रा महाराष्ट्रात सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये महिलांशी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कशासाठी योजना सुरू केली तर आत्मविश्वास स्त्रियांचा वाढावा आणि त्यांच्या गरिबीमध्ये एक भावाचा हातभार लागावा, सरकार त्यांच्या पाठी आहे याची त्यांना खात्री व्हावी, जाणीव व्हावी, या दृष्टिकोनातून महिलांच्या कष्टाचा गौरव करणारी ही योजना आहे. आणि याची भूमिका, ते फॉर्म भरत असताना आलेले अनुभव, त्यात काही अडचणी असतील, शक्ती गट जे तयार केलेले त्यांना बँका जोडून घेत असताना विशेषतः नोडल बँकेकडून, बँक ऑफ महाराष्ट्राकडून जेवढे पाहिजे तेवढं सहकार्य मिळत नाही आहे, या सगळ्या मुद्द्यांचा पाठपुरावा करण्यासाठी म्हणून आजची बैठक आम्ही घेतलेली आहे. आणि आमच्याबरोबर डॉक्टर ज्योती वाघमारे, तसंच कलाताई शिंदे, शारदा जाधव आणि सुनीता मोरे या सगळ्यांनी मिळून आज आम्ही महिलांशी संवाद साधलेला आहे, महिलांची मनोगत ऐकून घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर यातले जे मुद्दे आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही प्रशासनाच्या बरोबर नेहमीच करतो, तसा तो प्रशासनाबरोबर पाठपुरावा करणार आहे. जर का करायची झाली तर पुढच्या वेळेला आपल्याला कर्ज मिळणार नाही या भीतीपोटी काही वेळेला त्या व्याजाचा जो परतावा असतो तो घेण्यासाठी शेतकरी तयार होत नाही आहेत. परंतु आम्हाला हे देखील दिसलं की कर्जाच्या व्याज जरी कमी केलं नाही तरीसुद्धा मूळचं जे मुद्दल आहे त्या मुद्दलाचे हप्ते परत बदलून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल तरी आम्ही तपासून घेऊ काय झालं. ठीक.